सध्या चर्चेत असलेलं नेपाळ, तिथल्या जेनझी तरुणांनी केलेला उठाव आणि नेपाळी सैन्याची झालेली हालत सगळ्यांनी पाहिली. पण आज भारतीय सैन्यामध्ये असलेलं GorkhaRegiment भारतीय सैन्याचा भाग कसा झाला तुम्हाला माहिती आहे का? गोरखा म्हणजे मूळचे नेपाळी योद्धे. त्यांची लढाऊ परंपरा खूप जुनी आहे. इंग्रजांच्या काळात सुरुवातीला 1814 ते 1816 मध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि नेपाळ दरम्यान युद्ध झालं, गोरखा युद्ध. युद्धानंतर ब्रिटिशांना गोरख्यांची पराक्रमी व निडर लढाऊ वृत्ती दिसली. त्यामुळे 1815च्या सुगौली तहात ब्रिटिशांना गोरखा सैनिक नेमण्याची परवानगी मिळाली. याच काळापासून गोरखा रेजिमेंट्स ब्रिटिश भारतीय सैन्यात समाविष्ट झाले. भारतीय स्वातंत्र्यानंतर भारत, ब्रिटन आणि नेपाळ या तीन देशांमध्ये करार झाला. या करारानुसार काही गोरखा रेजिमेंट्स ब्रिटिश सैन्यात राहिल्या. आजही ब्रिटिश आर्मीमध्ये गोरखा रेजिमेंट्स आहेत. बाकीच्या गोरखा रेजिमेंट्स भारतीय सैन्यात कायमस्वरूपी राहिल्या. आज भारतीय सैन्यातील गोरखा रेजिमेंट्स सध्या भारतीय सैन्यात 7 गोरखा रेजिमेंट्स आहेत. एक गोरखा रेजिमेंट्स ते 9 गोरखा रायफल्स, यात दुसरी आणि सहावी ब्रिटिशांकडे आहे. गोरखा सैनिक भारतीय तसेच नेपाळी नागरिक असतात. दोन्ही देशातून भरती होते. महत्त्व आणि शौर्य. जय महाकाली आयो गोरखाली हा त्यांचा युद्धघोष प्रसिद्ध आहे. कारगिल युद्ध, 1962चे चीन विरुद्धचे युद्ध, 1971 भारत पाकिस्तान युद्ध अशा प्रत्येक मोठ्या लढाईत गोरख्यांनी पराक्रम गाजवला. अनेक परमवीर चक्र आणि महावीर चक्र गोरखा सैनिकांनी मिळवले.